निफाड तालुक्यात गोदावरी नदीत वाढत चाललेल्या पाणवेलींचा विळखा किती भयानक आहे याचा प्रत्यय देणारी घटना शुक्रवारी विठ्ठलवाडी शिवारात घडली. एक गोमाता पाणी प्यायला नदीपात्रात उतरली होती, पण पाणवेलींमुळे तिला पाणीच दिसत नसल्याने ती पुढे पुढे जात राहिली आणि बुडू लागली. ही घटना जवळच्या काहींना दिसली आणि त्यांनी आपत्ती निवारण पथकाच्या मदतीने तातडीने गोमातेला वाचवले. गोदीतील पाणवेलींचा विळखा केवळ मानवांसाठीच नव्हे तर मुक्या जनावरांसाठीही किती घातक ठरत आहे याचे हे ज्वलंत उदाहरण. 2 दिवसांपूर्वीच या प्रश्नाची दाहकता दर्शवणारे विशेष पान प्रसिद्ध करून सकाळने विशेष पान प्रसिद्ध करून या प्रश्नाची व्यापकता प्रशासनाच्या लक्षात आणून दिली होती. चांदोरीच्या विठ्ठलवाडी शिवारातील गोदावरी नदीपात्रात एका गायीचा जीव पाणवेलींच्या विळख्यात सापडल्याने धोक्यात आला होता. तहानलेल्या गायीला आतपर्यंत जाऊनही तिला पाणी स्पष्ट दिसत नव्हते. सगळीकडे फक्त हिरवट पाणवेलींचा विळखा. गाय खोल पाण्यात अडकलेली पाहून स्थानिक शेतकऱ्यांनी आपत्ती व्यवस्थापन समिती प्रमुख सागर गडाख यांना कल्पना दिली. त्यांनी तातडीने अरुण दराडे, किरण वाघ, बाळू आंबेकर, वैभव जमदाडे, विलास गांगुर्डे, संजय गायखे, चांदोरीचे सरपंच विनायक खरात आदींना कळवत सर्वांनी गायीला बाहेर काढण्यासाठी धाव घेतली. चपळतेने आणि धाडसाने त्यांनी आपत्ती व्यवस्थापन पथकासह गायीचा जीव वाचवला. तिचे थरथरणारे शरीर हे दृश्य अधिकच भावस्पर्शी होते. ही केवळ एका गायीची कहाणी नाही, ही पाणवेलींच्या वाढत्या विळख्याची गंभीर जाणीव करून देणारी घटना आहे. फक्त माणसांनाच नव्हे तर मुक्या जीवांनाही याचा धोका जाणवतो आहे. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी किशोर बस्ते, प्रतिनिधी.